लोकमतवर आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. केंद्रीय मंत्रिमंडळातील नवनियुक्त मंत्री नारायण राणे, डॉक्टर Bharati Pawar, डॉक्टर भागवत कराड आणि कपिल पाटील हे चार महाराष्ट्रातले मंत्री जनतेशी संवाद साधण्याकरता आजपासून राज्यात वेगवेगळ्या भागात Jan Ashirwad Yatra काढणार आहेत. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची यात्रा ठाणे, रायगड जिल्ह्यात असणार आहे. डॉक्टर Bharati Pawar यांची यात्रा पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात पाच लोकसभा मतदारसंघात असेल, तर डॉक्टर भागवत कराड यांची यात्रा मराठवाड्यातल्या सात लोकसभा मतदारसंघातून जाईल. नारायण राणे यांची यात्रा एकोणीस ऑगस्ट रोजी मुंबईतून सुरू होईल आणि या यात्रेत हे चारही मंत्री समाजाच्या विविध घटकांचे प्रश्न जाणून घेतील, तसंच केंद्र सरकारच्या योजनांचा ज्यांनी आतापर्यंत लाभ घेतलाय, जे लाभार्थी आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधतील. त्यामुळे नव्यानं मंत्रिमंडळात समाविष्ट झालेले हे चारही मंत्री आजपासून जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, हे चारही दौरे आजपासून सुरू होत आहेत. प्रामुख्यानं भागवत कराड यांची यात्रा आजपासून सुरू होते. काय सांगशील या दौऱ्याबद्दल? नारायण राणे सुद्धा मुंबईत दाखल होत आहेत.
अगदी खरं आहे मिलन सर. साधारण ही जे सगळे मंत्री आहेत हे आजपासून या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात करतायत. यापैकी डॉक्टर Bharati Pawar असतील, भागवत कराड असतील किंवा कपिल पाटील हे तिघही आजपासून सुरुवात करतायत. त्याचबरोबर नारायण राणेंचा मात्र दौरा जो आहे, जी यात्रा आहे ती एकोणवीस तारखेपासून सुरू होणार आहे. ती एकोणवीस ते पंचवीस अशी पाच दिवसाची असणार आहे. बाकी या सगळ्या मंत्र्यांची जी जन आशीर्वाद योजना यात्रा आहे ही चार दिवसाची असणार आहे. आजपासून सुरू होती आहे. भागवत कराड यांची एकवीस तारखेला संपणार आहे, तर या Bharati Pawar आणि कपिल पाटील यांची मात्र वीस ऑगस्टला संपणार आहे. मराठवाडा, कोकण हा संपूर्ण प्रांत या दरम्यानच्या काळात पिंजून काढण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं केला जाणार आहे. लोकांशी संवाद साधणं हा त्यातला एक हेतू आहेच, परंतु आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारी महिन्याच्या जवळपास अनेक महानगरपालिका आहेत ज्यांच्या निवडणुका आहेत आणि या सगळ्या मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जातात आणि त्यामुळं या याची एक तयारी, याची एक पार्श्वभूमी तयार करण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. बहुतेक आपण असं पाहतो की जेव्हा कुठलाही खासदार हा केंद्रात मंत्री म्हणून जातो त्यानंतर त्याचा त्याच्या मतदारसंघाशी किंवा तिथल्या भागाशी लोकल कनेक्ट जो आहे तो खूप कमी होऊन जातो. हीच गोष्ट टाळण्यासाठी ही यात्रा जी आहे ती काढली जाते आहे. जवळपास पाचशे साठ किलोमीटरचा प्रवास हे सगळे खासदार या चार पाच दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण करणार आहेत. एक मोठा महाराष्ट्राचा भाग पिंजून काढणं, लोकांशी कनेक्ट राहणं आणि लोकांना हे दाखवून देणं की जरी आम्ही केंद्रात मंत्री झालेलो असलो तरी आमचा लोकांशी कनेक्ट, लोकांची कामं जी आहे ती आम्ही करत राहणार आहोत. तुमच्या ज्या काही अडचणी असतील ज्या राज्यामध्ये सोडवल्या जात नाही त्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचून सोडवू शकता, एक असा संदेश देण्याचा भाग या सगळ्या यात्रेच्या मागे आहे आणि तो या पाच दहा दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न या
पण प्रणाली, यात फक्त वैयक्तिक भेटीगाठी किंवा छोट्या सभागृहांमधल्या मीटिंग आहेत का काही जाहीर सभा वगैरे असंही असणार आहे?
मिलिंद सर, या रॅली काढल्या जाणार आहेत. म्हणजे प्रत्येक टप्प्यावरून एक एक दोन दोन किलोमीटर अशी रॅली काढणार काढली जाणार आहे. स्थानिक जे आमदार आहेत किंवा इतर पदाधिकारी आहेत त्यांना तर या यात्रेमध्ये समाविष्ट व्हायचंच आहे, परंतु ठिकठिकाणी चौका चौकामध्ये लोकांचा आशीर्वाद घेण्याचं काम हे सगळे मंत्री करणार आहेत. जाहीर सभा थेट होणार नसल्या तरी छोटेखानी भाषण किंवा एक एक दोन दोन मिनिटाचा संवाद साधण्याचं काम या यात्रेमध्ये केलं जाईल असं तुर्तास तरी सांगण्यात येत आहे.
प्रणाली, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. Bhagwat कराड यांची यात्रा संपूर्ण मराठवाड्यात, Bharati Pawar.